हाय मित्रांनो, हे बघा, हे आलूवडीची पानं आहेत. ही पानं चौरस आहेत आणि याचे देठ पूर्ण काले आहेत. हे बघा, मागच्या व्हिडिओत तुम्हाला मी दाखवलं होतं पातळ आलू करण्याचे आलू, त्याची पण देठं काली असतात, पण ती पानं असतात गोल आणि ही पानं आहेत चौरस. तुम्ही तुमच्याकडे अशी आलू जर रुजून येत असतील तर त्याची देठं बघायची आणि पानं बघायची. हे बघा, शक्यतो हे आलू आहे ना पावसाळ्यात रुजून येत नाही, याचा आपल्याला कांदाच आणून लावावा लागतो. मी आलू वडी करण्यासाठी ही पानं काढते. आता श्रावण चालू आहे ना, याच्यात जरी आंबट कमी टाकलात ना तरी तुमच्या घशाला बिलकुल खवखवणार नाही. म्हणून साठी माकड सुद्धा हीच पानं येऊन खातात. ती दुसरी रानटी पानं जर येतात पावसाळ्यामध्ये ती पानं खात नाहीत, कारण का त्याला खाज असते. त्याचा फक्त आपण पातळ आलूच करू शकतो. आता मी हे आणखीन दोन दिवस जर काढली नाही ना पानं तर मग ही पानं आम्हाला एक सुद्धा मिळणार नाही, सगळे माकड येऊन खाऊन जातील. अजून दुसरीकडे पण आहे, दाखवते तुम्हाला मी. हे बघा, इथे सुद्धा आहेत माझ्याकडे, हे काले देठ आहेत आणि हे आलू आहेत ना, हे बघा, हे हिरवं देठ आहेत, हे काढायची नाही कधी पण. तुमच्याकडे जर असे आलू येत नसतील तर बाजारातून आणलात तर असे काले देठवाले आणि चौरस पानांचे आलू आणा. माझे व्हिडिओ कसे वाटले तुम्हाला, आवडले ना मग नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.